Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
AMRAVATI येथे पश्चिम विदर्भ शिवसेना प्रमुख पदाधिकारी संवाद बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीला मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी शिवसेना पदाधिकारी यांना संघटनात्मक आढावा घेऊन मार्गदर्शन केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, उद्योगमंत्री उदय सामंत, माजी खासदार राहुल शेवाळे, शिवसेना सचिव भाऊ चौधरी, शिवसेना सचिव संजय मोरे, माजी आमदार व निरीक्षक श्री संजय रायमुलकर, शिवसेना सचिव व निरीक्षक कॅप्टन अभिजित अडसूळ, माजी आमदार व निरीक्षक शशिकांत खेडेकर, माजी आमदार व निरीक्षक ज्ञानेश्वर धाने पाटील, माजी आमदार व निरीक्षक गोपीकिशन बजोरिया, माजी मंत्री व शिवसेना पश्चिम विदर्भ संघटक जगदीश गुप्ता, पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, तसेच श्रीमती प्रीतीताई बंड, युवती सेनेच्या संजनाताई गवळी आदी मान्यवरांसह अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम येथील सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा आघाडी, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि शाखा प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत ग्रामीण व शहरी भागातील संघटनात्मक रचना, प्राथमिक सदस्य नोंदणी मोहीम, महिला व युवा आघाडीचे बळकटीकरण, गावागावातील जनसंपर्क मोहिमा तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची रणनीती या महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. जिल्हा पातळीवरील नेतृत्व रचना अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने प्रत्येक जिल्ह्यात किमान 3 जिल्हाप्रमुख नेमले जावेत आणि त्यांच्या कार्यक्षेत्रात 2 ते 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश असावा, जेणेकरून प्रत्येक भागात संघटनेचे जाळे अधिक मजबूत होईल. या संदर्भात मुंबईत 5 बैठका घेण्यात आल्या असून त्यामध्ये संघटनात्मक बळकटीकरण, प्राथमिक व सक्रिय सदस्य नोंदणी, जनसंपर्क व शाखा संपर्क अभियानाचे नियोजन आणि निवडणूक पूर्व तयारी यावर अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. पुढील टप्प्यात प्रत्येक जिल्ह्यात शिवसैनिकांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या सूचनांवर आधारित अंतिम दिशा ठरवून पक्षाचे काम अधिक जोमाने करण्याचे आवाहन केले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.